तसेच शेतीमालाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी शिवसेनेने राज्यभर चक्काजाम सुरू केले असून शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली साई मंदिर गेट नंबर एक समोर रास्ता रोको करून शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी घोषणा देण्यात आल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी तसेच शेतीमालाला हमीभाव मिळावा या उद्देशाने सेनेने राज्यभर आंदोलनाचा पावित्र्य घेतलाय. शहरा शहरामध्ये चक्काजाम करून शासनाला निवेदने देत बळीराजाच्या शेती उतार्यावरील कर्जबोजा हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. शिर्डीतील साईबाबा मंदिर गेट नंबर एक समोरही सेनेचे खासदार सदाशिव लोखंडे तसेच जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम करण्यात आलाय. यावेळी शिवसेनेच्या वतीने घोषणाबाजी करत एकच नारा सातबारा कोरा अशी मागणी करण्यात आली आहे.
सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, कर्जमाफी. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? गुरु साईनाथ महाराज की.
यावेळी बोलताना खासदार लोखंडे यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत.
ह्या ठिकाणी उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ह्या मागणीसाठी मला कालच लोकसभेमध्ये त्यांनी सांगण्यात आलं, सर्व खासदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये शासनाला जाग सातबारा निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं कर्जमुक्ती करू म्हणून, परंतु अद्याप झालं नाही. आम्ही सत्तेमध्ये असताना देखील शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय करावा म्हणून आम्ही अधिवेशन चालू असताना देखील सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व तहसील ऑफिसमध्ये शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्यांचे सातबारे कोरे झाले पाहिजे आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे, ह्या दोन मागणीसाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व लोकप्रतिनिधी आज लोकांमध्ये आहेत.
सेनेच्या वतीने आयोजित या रास्ता रोकोमध्ये तूरडाळ, कापूस, कांदे, ऊस अशा शेतीमालाला हमीभाव मिळावा असे जिल्हाप्रमुख खेवरे यांनी आपल्या भाषणातून म्हटले आहे.
एकदम अचानक काल खासदार साहेबांनी सांगितलं, उद्धव साहेबांना त्यांचा फोन आला आणि आंदोलन करायचा निर्णय घेतला. काल सर्व शिवसैनिकांनी उत्तर नगर जिल्ह्यात व दक्षिण नगर जिल्ह्यात घंटानाद आंदोलन केलं आणि आज अचानक तुम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व पदाधिकारी रस्त्यावर उतरलात. आदरणीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे आंदोलन करत आहोत. पण साहेब, एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की आता आपण हे आंदोलन केलं आणि जर का सरकारला जाग आली नाही तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आपल्याला या ठिकाणी करावं लागेल आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाल्याशिवाय व शेतकऱ्याला हमी भाव मिळाल्याशिवाय आपण त्या ठिकाणी स्वस्थ बसून चालणार नाही. कारण जर एकीकडे बघितलं तर ह्या महाराष्ट्रात शेतकरी आणि सामान्य माणसासाठी जर का कोणी लढत असेल तर ते फक्त उद्धव ठाकरेच लढतात, इतर कुठलाही माणूस कुठलाही नेता त्या ठिकाणी लढत नाही आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लढलं पाहिजे. तुम्ही मगाशी बोलताना तुरीच्या विषयी बोलायचं राहिलात, पण तुरीची सुद्धा अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. कांद्याची परिस्थिती सव्वा सहा रुपये किलो कांदा हा शेतकऱ्याला पिकवण्यासाठी शेतकऱ्याच्या पदरात पिकवताना पडतो आणि पाच रुपये चार रुपये किलोने आज कांदा विकला जातो. अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी झाली. आजच युपीचे मतमोजणी झाली, त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीला मोठं बहुमत मिळालं. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला बहुमत द्या, आमचं सरकार द्या, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. पण युपीच्या निवडणुका तर आत्ता झाल्यात, पण त्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीचं सरकार ह्या महाराष्ट्रात बसवलं. खऱ्या अर्थाने पहिला सातबारा कोरा हा महाराष्ट्राच्या जनतेचा झाला पाहिजे. आणि जर का ह्या निर्णयावर ते आले नाही साहेब, तर कुठल्याही क्षणी कुठल्याही पद्धतीचं मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आपण या नगर जिल्ह्याच्या वतीने तुमच्या मार्गदर्शना खा खाली करू आणि या सरकारला, साईबाबांना साकडे घालू की या सरकारला जाग येऊ दे.
सेनेच्या या चक्काजाम आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी हजेरी लावली आहे. तर शिर्डी हे तीर्थक्षेत्र असल्याने पोलीस यंत्रणेने चक्काजामवेळी वाहतूक इतर मार्गे वळवल्याने वाहनांची कोंडी.